अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मित्रांनो, सर्व बावन्न अध्यायातून काय प्राप्त होते, श्री गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायातील फलश्रुती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. अध्याय एक मध्ये नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होते. अध्याय दोन मध्ये कलिबाधा व सर्व रोगबाधा नाहीशी होतात. अध्याय तीन मध्ये गुरुकोपाचे शमन होते, व्रताची पूर्तता होते. अध्याय चार मध्ये स्त्री शलनाचा दोष जातो व स्वहिताचे रक्षण होते. अध्याय पाच मध्ये शारीरिक व्यंगे नष्ट होतात, ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय सहा मध्ये दैवी कोप दूर होतो, विद्या प्राप्ती होते. अध्याय सात मध्ये पंचमहापापादी सर्व पातके नाहीशी होतात. अध्याय आठ मध्ये बुद्धिमाद्य नाहीसे होतात, विवाह कार्य सुलभ होते. अध्याय नऊ मध्ये सर्व शुभकामना गुरुकृपेने पूर्ण होतात. अध्याय दहा मध्ये नवस फळाला येतात, चोरीचा आळ दूर होतो. अध्याय अकरा मध्ये वाचा दोष तसेच वेड नाहीसे होते. अध्याय बारा मध्ये संकटे, दैन्य, दारिद्र्य यांचे निवारण होते. अध्याय तेरा मध्ये सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी नाहीशा होतात. अध्याय चौदा मध्ये प्राणघातक गंडातरापासून संरक्षण लाभते. अध्याय पंधरा मध्ये तीर्थयात्रांना सफलता प्राप्त होते. अध्याय सोळा मध्ये आदरणीयची निंदा अपमान केल्याचा दोष दूर होतो. अध्याय सतरा मध्ये ज्ञान व गुरुकृपा यांचा लाभ होतो. अध्याय अठरा मध्ये संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य नाहीसे होते. अध्याय एकोणावीस मध्ये भाग्यवृद्धी होते, सद्गुरूंचा लाभ होतो, तीर्थस्थळी पुण्य लाभते. अध्याय वीस मध्ये गुरुस्मरण करुनी मनी पूजा करी व गुरुचरणी तुझे पाप होईल दुनी ब्रह्मासंबंध परिहरेल. अध्याय एकवीस मध्ये मृत्यूभयापासून मुक्तता. अध्याय बावीस मध्ये वांझपण दूर होते. अध्याय तेवीस मध्ये पिशाच्च बाधा नष्ट होते, राजमान्यता प्राप्त होते. अध्याय चोवीस मध्ये भ्रम व वैचारिक गोंधळ दूर होऊन मनशांती लाभते. अध्याय पंचवीस मध्ये अपात्र लोकांचा संपर्कात त्यांचे दुष्परिणाम. अध्याय सव्वीस मध्ये शत्रू निष्भ्रम होऊन शरण होतात. अध्याय सत्तावीस मध्ये गर्व नष्ट होऊन चित्त शुद्ध होते, विद्वानाचा छळ दोषांची निर्वृत्ती. अध्याय अठ्ठावीस मध्ये वाईट कर्माचे दोष दूर होतात, सत्पथ सापडतो. अध्याय एकोणतीस मध्ये स्त्रीशल दोष, वासना दोष दूर होऊन पावित्र्य लाभते. अध्याय तीस मध्ये कुमारिकांना इच्छित पतीचा प्राप्ती होते, सौभाग्य वृद्धी होते. अध्याय एकतीस मध्ये पतीवर येणारे विघ्ने टळतात. अध्याय बत्तीस मध्ये वैधव्यांचे दुःख टळते अथवा सुसह्य होते. अध्याय तेहतीस मध्ये वचनभंग व व्याभिचार दोष दूर होऊन सद्गती लाभते. अध्याय चौतीसमध्ये प्राणसंकटाचे निवारण होऊन आयुष्य वृद्धी होते. अध्याय पस्तीसमध्ये हरवलेले नष्ट झालेले पुन्हा प्राप्त होते, तुटलेले संबंध जुळतात. अध्याय छत्तीसमध्ये चुकीच्या समजुती जाऊन अंतःकरण शुद्ध होते. अध्याय सदतीसमध्ये मूढ बुद्धी नष्ट होऊन योग्य ज्ञान व ब्रह्मा प्राप्ती होते. अध्याय अडोतीसमध्ये निंदा करणारे शरण येतात, अन्नपूर्णा नित्य प्रसन्न राहते. अध्याय एकोणचाळीसमध्ये सद्गुरूची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय चाळीसमध्ये रोग नाहीसा होऊन शरीर निकोप होते. अध्याय एकेचाळीसमध्ये सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय बेचाळीसमध्ये विद्या व फलाची प्राप्ती होऊन कर्तबगारीला यश येते. अध्याय त्रेचाळीसमध्ये गर्व व क्रोध नाहीसा होऊन ऐश्वर्याची प्राप्ती होते. अध्याय चौवेचाळीसमध्ये मनातील भ्रम दूर होऊन योग्य मार्ग लाभतो. अध्याय पंचेचाळीसमध्ये रोग नाहीसा होतो, गुरुनिष्ठा सफल होते, बुद्धी वाढते. अध्याय शेहेचाळीसमध्ये स्थिरता लाभते, ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय सत्तेचाळीसमध्ये पक्षपाताचा दोष नाहीसा होऊन समत्व बुद्धी प्राप्त होते. अध्याय अठ्ठेचाळीसमध्ये गुरुनिष्ठास विपुल समृद्धी प्राप्ती होते, विघ्ने टळतात. अध्याय एकोणपन्नासमध्ये तीर्थक्षेत्राबद्दल आदर वाढतो व सर्व पापांचे समान होते. अध्याय पन्नासमध्ये ग्रंथी रोग त्वचारोग नष्ट होऊन शरीर सुख लाभते. अध्याय एक्कावन्नमध्ये सुख समृद्धी व अंतिम मोक्ष प्राप्ती होते. अध्याय बावन्नमध्ये श्रद्धेला चांगली फळे येतात व संपूर्ण ग्रंथ वाचनाचे फळ मिळते.